नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि 10 दिवस झालं, 10 दिवस काय आपल्याला ऊसाची गरज भासली नाही, कारण तिथं जे आपलं नेपियर जे घासाचं आहे ना, हत्ती घासाचं, तर ते पण घराच्या जवळच असल्यामुळं तिथं आणि दुसरे रानातले पण कामं आपले चालू होते, त्याच्यामुळे इकडं पण वेळ भेटला नाही. तिथली तिथं थोडंसं सुट्टी झाल्यानंतर आहे ना, दोघी तिघी जणी मिळून कापायचं आणि दोघी दोघी जणी मिळून नेऊन टाकायचं, तर असं करून घेत होते. तर आणि एक दिवस आहे ना, तिघी जणींनी जे आपलं मार्बेलचं गवत जे लावलेलं आहे ना, लागवड केलेली, तर ते तिघी जणींनी एक दिवसभर कापलेलं होतं. तर ते जवळजवळ 4 दिवस पुरलं आणि भरपूर असं वाढलेलं होतं. एकटीला म्हणजे उरकत पण नव्हतं ते कापण्यासाठी, तर तिघीजणी घेऊन कापून घेतलेलं होतं. अजून पण 3-4 साऱ्या राहिलेल्या आहेत कापायच्या आपल्या, पण काल नेमकं त्याला पाणी सोडलेलं आहे, थोडासा चिखल आहे त्याच्यामध्ये, नाही तर आजच लगेचच ते कापून घ्यायचं होतं. तर म्हणजे मग सगळं सोबतच असं भिजलेलं भिजले पण जाईन आणि खाट टाकून घ्यायचं होतं त्याला, पण काल नेमकं त्यातमध्ये पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आज चिखलच आहे. तिथून एवढा असा तोडून झालेला आहे आणि ट्रॅक्टर घेऊन बोलवलं आहे शेजारच्या भैयाला आता, कारण घरी ट्रॅक्टर आणण्यासाठी कोणीच नव्हतं, भैया नाही, तर शेजारच्या भैयाला बोलवलं आहे ट्रॅक्टर घेऊन. तर आता भरून घेऊन जायचं आहे आपल्याला. तर तिथून इतकं तोडलेलं आहे हे असून अंदाज नाही सांगता येत, तरी 20-22 मोळ्याचा अंदाज असेल एवढं तोडून झालेलं. तर आता हे मोळ्या बांधायच्या नाहीत, असंच ट्रॅक्टरमध्ये आपल्याला भरून घेऊन जायचं आहे. तर आलेलंच आहे ट्रॅक्टर, तर तोडून तर झालेलं आहे, तर पटकीन आपण भरून घेऊ एवढं आणि घेऊन जाऊ. आणि ऊस आणल्या बरोबर आहे ना, अगोदर कुट्टी केली आणि थोडीशी सकाळी कमी पडलेली होती, त्याच्यामुळे त्यांना टाकून घेतली. आणि असं काही नाही, नेमाने टाकत आहे मी, ज्या गायांना जेवढं खायचं तेवढंच खात्यात त्या, काही असं पोटाच्या वर जनावरं नाही बांधत आहे. तर थोडीशी जास्त टाकून घेतली, म्हणजे संध्याकाळी टाकायला नको. आणि एक गाय आहे ना आपलं थोडं जरा त्याचा वेळ आज वेळेचा अंदाज आहे असं म्हणजे नाही, पण जरा कुचमल्याने खायचं ह्याचं थोडंसं बंद केलेलं आहे. तर असं पण ह्या लाईटीचं जाई सीझन असल्यामुळे त्याच्यामुळे कुट्टी करून घेतली अगोदर. किलो बी आणलं होतं आपण मेथी घासाचं, तर त्याच्यामध्ये ना 7 सारे निघलेले इथं आणि अजून आपल्याला आपण सारे काढलेले 1 2 3 4 4 असे सारे राहिले ते काढायचे ना. अगोदरचं म्हणजे शिल्लक राहिलं 4 सारे आपले, तर अगोदरचं थोडंसं उरलेलं होतं एक पाव किलोचा अंदाज. आणि परत मग आहे ना अजून 1 किलोभर मेथीचं बी आपण आणलेलं आहे मेथी घासाचं, तर ते टाकून घ्यायचं, कारण परत आणणंच झालं नाही, लगेच दुसऱ्या दिवशीच टाकून घ्यायचं होतं, पण आणायला म्हणजे वेळच नाही भेटला आणण्यासाठी. तर काल आणलेलं आहे, तर हे अजून थोडंसं ह्याच्यामध्ये खाट टाकून आहे ना मिक्स करून ठेवलेले. तर हे आता जे राहिलेले सारे आहेत ना, आणि इकडच्या बांधाच्या कडेने ना थोडंसं तिरके तिरके निघतात, अर्धे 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 असं करत थोडासा इकडच्या खाली तर एकदम बारीक सारा निघतो, तर तसे काय निघलेले तर. तर ह्या खालच्या कडेने पण एक असा सारा काढलेला आहे, पण खालच्या कडेने काय होतं, हे बांधाचं ह्याचं गवतामुळं ह्याच्यामुळं थोडं हे होतेत, उंदरं हे थोडं लागू शकते तर, कारण आपल्याला अगोदर टाकलेला होता आपलं, आपण अर्धा एकर टाकलं त्यावेळेस तर 5 किलो असं आपण मेथी घास टाकलेला होता. तर उंदरं हे लागतात बांधाच्या कडेने थोडं, तर इकडून आहे ना थोडंसं शेवरी सुबाबू जे काय असतं ना असं, तर ते लावून काढू आपण. खालचा सारा तसाच आहे आपला. तर जे आणलेलं आहे कालचं 1 किलो थोडंसं अगोदरचं राहिलेलं आहे तर ते असं खाट टाकून मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. जे हे म्हणजे आपले जे मेथी घास मेथीचं बी असतं ना, आपण खायची मेथी असती, तर त्याचा एक दाणा त्या मेथीचा आणि ह्याचे 4 दाणे, हे बघा इतकं बारीक हे मेथी घासाचं असतं. तर हे टाकताना थोडंसं असं हे होतं, असं असं करून टाकायचं असतं. त्यावेळेस हे एकदम बारीक असतं, त्याच्यामुळे हे थोडंसं अर्धं ह्याच्यामध्ये खात मिक्स केलेलं आहे. आपल्याला हे असं मिक्स केलं ना तर व्यवस्थित असं टाकता येतं. हे तर दारं हे मोडताना थोडंफार राहतं ना, तिथं थोडंसं वाहवलं जातं, तिथं पण टाकून घेऊ. कारण गेल्या वेळेचा थोडासा आपल्याला अनुभव आहे. असं जिथं वाहतं ना तिथं राहिलं तर ते शेवटपर्यंत तसंच राहतं, परत हे करता येत नाही. तर लगेच उगवल्याला हे 2-4 दिवसामध्ये लगेचच आपल्याला अंदाज लागतोय, उगवल्याला लगेचच कळतंय. तर हे जे कालवून ठेवलं नाही ना, तर हे टाकून घेऊ आपण. आणि बघा हे दिवसभर चालू असतं, रात्रीचंही 12-1 वाजले तरी हे चालूच राहतं. ह्याच्यामुळे ना कुठलंच म्हणजे असं व्हिडिओचं बनवायचं म्हणलं ना, आवाज द्यायचा म्हणलं ना, थोडंसं लांब जावं लागतं सारखं. आणि आत्ता हे आवाज थोडासा कमी पूर्ण कमी केलेला आहे, त्याच्यामुळं नाही ते इतकं भयंकर ह्याच्यामध्ये टेप लावलेला असतो ना, असं दन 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 म्हणजे ते एखादं ते डीजे वाजतो ना तसं घरामध्ये हादरल्यासारखं होतं, इतकं भयंकर असं त्यांना समजत नाही काय नाही. आणि बघा राहिलेलं जे आहे ना टाकून घेतलेलं आहे. आणि इथं म्हणजे दिवस मावळायला लागलेला आहे. तर आजकाल आहे ना सगळं थोडंसं म्हणजे जरा ह्याच्यावरच हे होतं आहे. आणि एवढं टाकून घेतल्यानंतर वाटत होतं की हलवून लगेचच भिजवता येईल. आणि एक हाती म्हणलं ना जीव रडकुंडीला येतो आहे कामाने सगळं हे करून हे करायला. आणि आज आहे ना सगळं म्हणजे पूर्ण एकटीवर येतोच येतो लोड हे सगळ्या कामाचा. आणि हे बघा हे टाकून झालं, भिजवायचं काय आपलं झालंच नाही घरी.
आणि दुपारपासून ही गाय बस उठ बस उठ हिचं चालू होतं. शेवट गाय वेली. आणि बघा आता थोड्याच वेळात म्हणजे हे एक पिवळं ऊन पडलं ते एकदम असं. तर एक 10 मिनटंच दिदूला थोडीशी मदत केली स्वयंपाकामध्ये. आणि बघा लगेचच बाहेर आली गाय. ही आपली बस उठ करत होती, आतमध्ये होती गव्हाणीत, बाहेर आणून बांधली. बांधल्याबरोबर आहे ना ती तिने वासराला जन्म दिलेला आहे. आणि हे गोर आहे म्हणजे खोंड आहे. तर गाय वेली म्हणून आता थोडंसं म्हणलं आता दुसऱ्या गायांचं बघावं. तोपर्यंतच एक 20 मिनटानंतर ह्या गायीने दुसऱ्या पण एका वासराला जन्म दिलेला आहे. आणि ह्या गायीने दोन असे वासरं दिलेले आहेत, एक कालवड आणि एक गोर. आणि दोन्हीही वासरं म्हणजे एकदम तंदुरुस्त आहेत, अजिबात लोळी पांगळं अजिबात नाही. पहिलं जे जन्मलेलं आहे ते असं म्हणतात की मोठं असतं, पण आपलं उलटं झालेलं आहे. कालवड मोठी आणि गोरं आहे ना ते थोडं लहान आहे, पण चांगले ठीक आहे. उठून लगेचच धरपडा ह्याचा उठायचा चालायला उठायचा प्रयत्न करते लगेचच. आणि गाय व्याल्यानंतर आहे ना, व्याल्यानंतर तिला एक तर कोरडा चारा ठेवा, झार म्हणजे पडतो वल्ला चारा नाही, एकदम ज्वारीचा कडबा किंवा बुसकट असं ठेवायचं आणि पाणी ठेवून घ्यायचं. पाणी गाय जवळजवळ आहे ना एक मोठ्या मोठ्या 2 बादल्या गाय पाणी प्यालेली, पाणी ठेवून घ्यायची आणि परत चीक काढायचा हिचा. हिला एक तासभर तरी आपल्याला जाणार आहे. आणि ही 2 वासरं म्हणल्यानंतर बरोबर एक तास हिला जाणार आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गायांचंही करून घेऊ. तोपर्यंत हे वासरं पण थोडेसे उठायचं हे करतात. एक तासभर हिच्या पुढं ठेवू आपण वासरं, आणि तासाच्या नंतर आहे ना हिच्यापासून लांब करू, कारण ही खाणार नाही. जोपर्यंत हिच्या पुढं वासरं असतील तोपर्यंत गाई खाण्याकडे लक्ष देत नाही. या वासराकडे एक तासभर ह्यांच्या पुढे चाटण्यासाठी ठेवू, नंतर बाजू.
बरोबर 8:45 वाजलेला आहे. त्या सगळं गोठ्यातलं काम उरकण्यासाठी रोज 6 होत्या धारा, तर आज 7 झाल्या, म्हणजे आजपासून 7 झाले. आणि त्याची 2 वासरं असल्यामुळं तर तिला तर अजून बराच वेळ जाणार हे करण्यासाठी. ना आज पहिल्या दिवशी तर इतका वासरांनी वैताग दिला ना दूध पाजण्याचा, जवळजवळ अर्धा चिक काढायला तिला टाईम नाही लागला, पण वासराला पाजण्यासाठी आपला अर्धा तास गेला. पण आता उद्या आहेत ना चांगलं पिते ते, आज सवय लागलेली त्यांना, बॉटलनीच पाजलं डायरेक्ट नाही तरी पण गोरेनं शेवटला स्वतःहून गायलाच पिलं नंतर नंतर, पण सुरुवातीला त्याला पण बॉटलनी थोडा चिक पाजला. आणि ह्या सगळ्या धारा हे काढायला, आणि धारा काढल्यानंतर आज कुठे टाकली, कुठे काय आपले लवकर टाकणं झालं नाही. त्या गाईच्या राड्यामध्ये आपलं जे काम होतं वाढून आपलं वाढलं आज त्या गाईचं, तर त्याच्यामुळे ह्यांना काय कुट्टी ठेवली टाकली नव्हती. तर आता धारा काढल्यानंतर कुट्टी टाकली आणि हौदं पण भरलं. आणि शेण आहे ना जो आज ह्या 10-8 दिवसात आहे ना सकाळचं शेण उचलून उकांड्यावर टाकतच नाही, डायरेक्ट असं महागच ओढते, इकडं इकडं ओरडल्या जाते असं. तर ते मला बरोबर नाही वाटत, खस होतो मागं भरपूर असा, त्याच्यामुळं. पण साहेबांनी 2-4 दिवस नाही ना त्यांनी उठून कामच सकाळचं त्यांनी कामच केलं ते उठलं की. आणि सकाळ सकाळी ना बर्फात हात घातल्यासारखंच इतकं शेण गार पडतंय, त्याच्यामुळे सकाळी तर नकोच वाटतंय असं. असं पण म्हणले एक महिन्याभरात आपल्याला उकांडा उचलायचाच आहे शेण सगळं.
तर ओढून टाक महागच. तसंच आत्ताचं आणि संध्याकाळचं उचलून टाकते उकंडवर, पण आज आहे ना संध्याकाळचं पण आत्ताचं पण आहे ना शेण महागच ओढलं सगळं. तर असं झालं आपला दिवसाचा शेवट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.